धान उत्पादक शेतकऱ्यांना शासनाकडून 20,000 रुपये हेक्टरी बोनस देण्याची घोषणा करण्यात आली. मात्र 4 महिन्यांचा कालावधी उलटून देखील शेतकऱ्यांच्या खात्यात अद्यापही बोनस जमा झाला नाही. यावर काँग्रेसचे माजी प्रदेशाध्यक्ष आमदार नाना पटोले यांना विचारलं असता त्यांनी महायुती सरकारवर सडकून टीका केली. मतांचा जोगवा मागत असताना जनतेची दिशाभूल करायची आणि सत्तेत आल्यानंतर त्यांच्या जखमेवर मीठ चोळायचं, म्हणून हे सरकार शेतकरी विरोधी सरकार असून शेतकरी यांना त्यांची जागा दाखवल्याशिवाय सोडणार नाही, अशी प्रतिक्रिया आमदार नाना पटोले यांनी दिली. तसेच कर्जमाफीच्या मुद्द्यावरून देखील आमदार नाना पटोले यांनी महायुती सरकारला चांगलंच धारेवर धरलं. त्यांच्या पापामुळे शेतकरी आत्महत्या करत आहे, असे काँग्रेसचे माजी प्रदेशाध्यक्ष आमदार नाना पटोले म्हणाले.
शेतकरी विरोधी भाजप आणि महायुतीचं सरकार आहे हे आम्ही अनेकदा बोलत होतो. आज त्याचं खरं चित्र लोकांच्या समोर येते आहे. धान उत्पादक शेतकऱ्यांना विधानसभेत आश्वासन देऊन सुद्धा, म्हणजे विधानसभेच्या निवडणुकीमध्ये जाहीरपणे सांगायचे की 25,000 रुपये देऊ आणि मग विधानसभेत सांगतात की 20,000 रुपये देऊ. म्हणजे खोटारडापणा, मतांचा जोगवा मागत असताना जनतेची दिशाभूल करायचं आणि सत्तेत आल्यानंतर त्यांच्या जखमेवर मीठ चोळायचं, आणि म्हणून या सरकारला शेतकरी विरोधी सरकार हे आहे आणि शेतकरी यांना आता यांची जागा दाखवल्याशिवाय शांत बसणार नाही.
जशी परिस्थिती बोनसची आहे अगदी तशीच परिस्थिती कर्जमाफीची देखील आहे. आज शेतकरी रडतायत अक्षरशः, कर्जमाफी झालेली नाही आहे. काय सांगाल?
यांच्या या घोषणाबाजीमुळे, यांच्या पापामुळे शेतकरी आत्महत्या करतात. सरकार कर्ज माफ करेल या उद्देशाने सरकारनी शेतकऱ्यांनी वेळेवर कर्ज भरलं नाही आणि ऐन 2 दिवसाच्या पहिले राज्याचे अर्थमंत्री आणि उपमुख्यमंत्री सांगतात की कर्ज भरलं नाही तुम्ही तर तुमच्यावर व्याज लावला जाईल, तुमच्या घरावर जप्ती केली जाईल. अशा पद्धतीचं हे हिटलर आणि हुकुमशाहीचं सरकार पहिल्यांदा महाराष्ट्रामध्ये आपण पाहतो आहे आणि सगळ्या शेतकऱ्यांच्या आत्महत्याचं पाप या महाराष्ट्राच्या भाजप आणि महायुतीच्या सरकारवर जात आहे.
न्यूज रिपोर्टर चेतन समरीत, Aaj 24 तास, गोंदिया.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.